आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिफरंट कलर चार्टमध्ये किंवा डिफरंट डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. अनारकली स्टाईलमध्ये तुम्ही इथे बघू शकता. आणि जर फॅब्रिकची गोष्ट करू ना तर एकदम फॅन्सी आणि इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमच्यासाठी मी मान्सून सेल धमाकेदार ऑफर घेऊन आलेली आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मी ऑफर रेटचे कॅटलॉग सहित तुम्हाला मी रेट टॅग सुद्धा दाखवणार आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता अनारकली स्टाईलमध्ये एकदम डिफरंट पॅटर्न दिलेला आहे. रियॉन फॅब्रिकवरती तुम्ही इथे बघू शकता आणि थोडासा लुक येण्यासाठी नॉड सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर यावा म्हणून. पूर्ण नायरा पॅटर्न मध्ये तुम्हाला ही प्रिंट बघायला मिळते. जशी बंदेजमध्ये एक प्रिंट आलेली आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता. आणि याची जर प्राइसची जर गोष्ट करू ना तर फक्त 260 रुपयामध्ये तुम्ही इथे रेट टॅग सुद्धा बघू शकता आणि याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धा शेअर करू शकता आणि त्यांना सांगू शकता की मी हा रेट बघितलेला आहे आणि याच रेटचे मला कॅटलॉग हवे आहे, तर तेही कॅटलॉग तुम्हाला मिळून जाणार आहे. आलियामध्ये तुम्ही प्रिंट इथे बघू शकता, एक से बढकर एक प्रिंट आहे मित्रांनो. फ्लॉवर प्रिंटमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला मसलिन फॅब्रिक वरती सुद्धा इथे प्रिंट भेटून जाणार आहे. तुम्ही प्रिंट इथे बघू शकता, मार्बल प्रिंट सुद्धा इथे बघायला मिळते मित्रांनो. फ्लॉवर प्रिंट पाहिजे असेल किंवा तुम्हाला लीव्स वरती प्रिंट सुद्धा पाहिजे असेल तीही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. यामध्ये तुम्हाला फक्त 260 रुपयामध्ये मिळत आहे. यामध्ये तुम्हाला 10 कलर 10 डिझाईन वेगवेगळे पूर्ण कॅटलॉग पीस आणि साईज तुम्ही जी बोलाल ती साईज तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. पूर्ण घेरेमध्ये तुम्हाला जर का अशा पद्धतीने तुम्हाला जर अशा पद्धतीने तुम्हाला घेरेमध्ये जर कलेक्शन पाहिजे असेल, तुम्हाला आठवत असेल की यांना पूर्ण याचा मी 3 पीस तुम्हाला दाखवला होता, जो की तुम्हाला 699 799 मध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता. पण हा सिंगल पीस ओनली तुमच्यासाठी 325 रुपीज मध्ये मी घेऊन आलेला आहे. दुपट्टेमध्ये सुद्धा तुम्ही दुपट्ट्याचा कोणताही सेट घेऊ शकता. आणि यावरती जर कसं काय मंडळी, तर तुम्ही एवढ्या दिवसापासून ज्या गोष्टीचा विचार करत होता किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही पूर्ण वर्षभर थांबत असतात त्या संधीचा आज तुमच्यासाठी टाइम आलेला आहे. कसला, तर मी आज तुमच्यासाठी धमाकेदार कलेक्शन घेऊन आलेलं आहे. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमच्यासाठी मी मान्सून सेल धमाकेदार ऑफर घेऊन आलेली आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण मी ऑफर रेटचे कॅटलॉग सहित तुम्हाला मी रेट टॅग सुद्धा दाखवणार आहे. तर पहिल्या आपल्या इथे स्टार्टिंग होऊन जाते 225 रुपयापासून. तर त्यांचा एक सॅम्पल मी तुम्हाला एका डमीमध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने लावलेला आहे. पूर्ण सॅम्पल तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिफरंट कलर चार्टमध्ये किंवा डिफरंट डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. अनारकली स्टाईलमध्ये तुम्ही इथे बघू शकता. आणि जर फॅब्रिकची गोष्ट करू ना तर एकदम फॅन्सी आणि इम्पॉर्टंट फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. आणि वर्कही पूर्ण तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे तुम्हाला वर्क इथे बघायला मिळते मित्रांनो. यामध्ये वेगवेगळे खूप जास्त कलर चार्ट डिझाईन वेगवेगळे आहेत, याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि पूर्ण तुम्ही बघू शकता एक से बढ़कर एक प्रिंट तुम्हाला आणि डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की रेट टॅग सुद्धा दाखवणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता 225 रुपये.
फक्त 225 रुपयामध्ये जर तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन मिळतंय तर मित्रांनो का तुम्ही होलसेल रेटमध्ये नाही घेणार आहे. आजच्या या व्हिडिओसाठी तुम्ही खूप जास्त वेट केलेला होता, त्यासाठी सॉरी मित्रांनो, खूप जास्त लेट मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहे. पण या व्हिडिओमध्ये आजचे जे मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे ना, ते पूर्ण सॅम्पल बघून तुम्ही विचार करणार आहे की खरंच या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे सॅम्पल आणि अशा प्रकारचे रेट तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही विचारही नाही करू शकत. जे की तुम्हाला रेट पूर्ण जे मार्केटमध्ये 450 पर्यंत विकले जाणारे जे डमीज असतात त्यामध्ये तुम्हाला फक्त मी 225 रुपयामध्ये सॅम्पल्स घेऊन आलेले आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता अनारकली स्टाईलमध्ये एकदम डिफरंट पॅटर्न दिलेला आहे. रियॉन फॅब्रिक वरती तुम्ही इथे बघू शकता आणि थोडासा लुक येण्यासाठी नॉड सुद्धा दिलेला आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे एकदम सुंदर यावा म्हणून. आणि जर या पॅटर्नची जर गोष्ट करू रुपीजची, तर तुम्ही इथे बघू शकता 250 रुपयामध्ये फक्त तुम्हाला अशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळते. आणि तुम्ही इथे बघू शकता डमीज मध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे सॅम्पल्स, वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये कमसे कम तुम्हाला 50 ते 60 प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला जर घरी बसल्या बसल्या जर आताच बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघून त्यातून जर तुम्हाला कोणताही प्रोडक्ट आवडत असेल त्याचा दिलेल्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट शेअर करू शकता. जसं की पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता पूर्ण जो घेरा आहे जे की तुम्हाला पूर्ण 450 पर्यंत रिटेल काउंटरवरती सेल केले जाणार आहे, तुम्हाला फक्त आज मिळत आहे 250 रुपयामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम रियॉन फॅब्रिक वरती तुम्हाला पूर्ण डिफरंट डिफरंट डिझाईन सुद्धा मिळून जाणार आहे. वेगवेगळ्या प्रिंटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहे. एक से बढ़कर एक प्रिंट आहे. ज्याही प्रिंटचा तुम्हाला प्रोडक्ट किंवा जीही प्रिंट तुम्हाला आवडत असेल तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धा शेअर करू शकता मित्रांनो. आणि वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जसं तुम्हाला बघू शकता तुम्ही पूर्ण नायरा पॅटर्न मध्ये तुम्हाला ही प्रिंट बघायला मिळते. जशी बंदेजमध्ये एक प्रिंट आलेली आहे, जसं की तुम्ही इथे बघू शकता. आणि याची जर प्राइसची जर गोष्ट करू ना तर फक्त 260 रुपयामध्ये तुम्ही इथे रेट टॅग सुद्धा बघू शकता आणि याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरवरती सुद्धा शेअर करू शकता आणि त्यांना सांगू शकता की मी हा रेट बघितलेला आहे आणि याच रेटचे मला कॅटलॉग हवे आहे, तर तेही कॅटलॉग तुम्हाला मिळून जाणार आहे. सेम प्रोडक्ट आहे आणि सेम तुम्ही इथे डमीमध्ये सुद्धा बघू शकता लुक वाईज कशा पद्धतीने येत आहे. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स भरपूर कलेक्शन मिळून जाणार आहे, वेगवेगळ्या कलर चार्ट मध्ये सुद्धा मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला फक्त 260 रुपयामध्ये मिळत आहे. यामध्ये तुम्हाला 10 कलर 10 डिझाईन वेगवेगळे पूर्ण कॅटलॉग पीस आणि साईज तुम्ही जी बोलाल ती साईज तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला वेगवेगळे कलर चार्ट किंवा प्रिंट्समध्ये कलेक्शन हवं असेल तर आताच तुम्ही मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, ज्यावरती मी तुमच्यासाठी डेलीचे अपडेट घेऊन येत असते, डेलीचे नवीन नवीन कलेक्शन असतं तेही मी घेऊन येत असते आणि अशी जर ऑफर असते तर ऑफरचे सुद्धा कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. जसं की तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता की आपल्या साईडला डमीमध्ये एक सॅम्पल लागलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण एका डमीमध्ये सॅम्पल लागलेला आहे. कलर चार्ट एकदम सुंदर आहे, फ्लॉवर प्रिंट मध्ये तुम्हाला मिळतोय. आणि नेक्स्ट आपला सेम सॅम्पल मध्ये तुम्हाला मी सॅम्पल इथे दाखवते. तुम्ही जर याचा विचार करत असाल की 300 पर्यंत 350 पर्यंत सुद्धा असेल, पण नाही आहे. ऑफर रेटची गोष्ट करू तर फक्त 275 रुपीज. तुम्ही इथे बघू शकता 275 रुपीजमध्ये तुम्हाला अनलिमिटेड स्टॉक मिळून जाणार आहे. यामध्ये सायझेस तुम्हाला जे पाहिजे ते सुद्धा M to XXXL पर्यंतची सुद्धा सायझेस इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. प्रिंट मी तुम्हाला दाखवून देते. आलियामध्ये तुम्ही प्रिंट इथे बघू शकता, एक से बढ़कर एक प्रिंट आहे मित्रांनो. फ्लॉवर प्रिंटमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्हाला मसलिन फॅब्रिक वरती सुद्धा इथे प्रिंट भेटून जाणार आहे. तुम्ही प्रिंट इथे बघू शकता, मार्बल प्रिंट सुद्धा इथे बघायला मिळते मित्रांनो. फ्लॉवर प्रिंट पाहिजे असेल किंवा तुम्हाला लीव्स वरती प्रिंट सुद्धा पाहिजे असेल तीही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. आणि ज्याही प्रिंटचा तुम्हाला प्रिंट आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नंबरवरती शेअर करा आणि लवकरात लवकर आता आपल्याकडे कस्टमरांची सुद्धा रस आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण बॅकग्राऊंडला सुद्धा कस्टमर्स आहेत. कस्टमरांना आता काउंटर सुद्धा खाली नाही आहे की त्यांना बसून प्रोडक्ट दाखवू शकता, म्हणून त्यांना असंच प्रोडक्ट दाखवत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पण जर पर्चेसिंग करायची असेल किंवा तुम्ही सुरतमध्ये येत आहे आणि जर तुम्हाला ऑफरमध्ये जर माहिती नसेल तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. आणि सुरतमध्ये जर तुम्ही एंट्री करताय तर दिलेल्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की ही जी जुलैची ऑफर आहे तुमच्या हातातून नको निघून जायसाठी ही तुमच्यासाठी ऑफर मी या व्हिडिओद्वारे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जसं तुम्ही हा बघू शकता की पूर्ण घेरेमध्ये तुम्हाला जर का अशा पद्धतीने तुम्हाला जर अशा पद्धतीने तुम्हाला घेरेमध्ये जर कलेक्शन पाहिजे असेल, तुम्हाला आठवत असेल की यांना पूर्ण याचा मी 3 पीस तुम्हाला दाखवला होता, जो की तुम्हाला 699 799 मध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता. पण हा सिंगल पीस ओनली तुमच्यासाठी 325 रुपीज मध्ये मी घेऊन आलेला आहे. दुपट्टेमध्ये सुद्धा तुम्ही दुपट्ट्याचा कोणताही सेट घेऊ शकता आणि यावरती जर तुम्ही पूर्ण सेल लावून सुद्धा आताच्या तारखेत तुम्ही सेल केला ना 499 मध्ये तर तुमच्याकडे आरामात सेल होऊन जाणार आहे मित्रांनो. असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. एक शानदार पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता लेहरियामध्ये एकदम सुंदर आणि त्याचा जो लुक आहे आणि पूर्ण घेरा बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने याचा घेरा येतोय आणि डिझाईन वाईज एकदम छान प्रोडक्ट आहे. एक सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, मल्टी कलर मध्ये सुद्धा तुम्हाला इथे सॅम्पल एका डमी मध्ये बघायला मिळतोय. आणि कलर चार्ट तर तुम्ही इथे बघू शकता, एक से बढ़कर एक प्रिंट आहे. रियॉन फॅब्रिक वरती तुम्ही इथे बघू शकता किती छान प्रिंट मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतंय मित्रांनो. अशा टाईपचं जर कलेक्शन सोबत जर तुम्ही आता बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय तर सुवर्ण संधी तुमच्या हातात आहे. का? कारण की ऑफर रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतंय आणि तेच तुम्ही कलेक्शन इथून 325 रुपयामध्ये जर घेऊन जाऊन विकताय ना, 699 रुपयामध्ये ही सिंगल कुर्ती रिटेल काउंटरवरती विकली जाते मित्रांनो. हे का सांगते, कारण की मी पण मुलगी आहे आणि मी पण काउंटरवरनं घेत असते, म्हणून मला माहिती आहे की कशा प्रकारे सेल होत असतं. आणि आताच तुमच्याकडे संधी आहे, 50,000 रुपयाचा बजेट घेऊन तुम्ही हे सर्व काही कलेक्शन मागू शकता. आणि यामध्ये आपल्याकडे ऑफर चालू आहे, legging jeggings kurti gown crop top मध्ये साडीमध्ये कलेक्शन चालू आहे, सेल चालू आहे, धमाकेदार ऑफर. आणि आत्ताच जर हा व्हिडिओ बघितलेला असेल तर या व्हिडिओला सेव्ह करा आणि शेअर करून नक्की पुढे शेअर करा. आणि जर तुम्हाला यातून कोणतेही प्रोडक्ट आवडले असेल आणि किंवा जर तुम्हाला जर पर्चेसिंग करायची असेल, ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन इथे येऊन सुद्धा जर पर्चेसिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेलाच आहे, त्यावरती कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही फायदा उचलू शकता. तर आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.